नमस्कार, माझं नाव आहे Pooja Bansode. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवूया ओल्या चना डाळीचं besan zunka recipe. डिलिशियस अशी ही रेसिपी लागते खायला, एकदम सुंदर चवदार अशी. याला तुम्ही प्रवासातही नेऊ शकता. तीन ते चार दिवस ही खराब होऊन न होणारी अशी रेसिपी आहे. तर चला यासाठी काय काय लागतं आपण बघूया आणि झटपट अशी तयार करूया. बघा, आपण चना डाळ हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. हिला मी अर्धा ते एक तास अशी छान अशी भिजत ठेवलेली आहे. हाताने तुटेल अशा पद्धतीने ही आपल्याला छान अशी भिजवून घ्यायची आहे. यासाठी बघा आपण लसण घेतलेलं आहे, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, कढीपत्ता, यासोबत जिरं घेतलेलं आहे, हळद, मीठ आणि कांदा. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हरभरा डाळ ॲड करूया अशा पद्धतीने. आता आपण हिला छान असं एकदम जाडसर असं आपल्याला हे करायचं आहे, बारीक अशी पेस्ट करायची नाही आहे याची. हे बघा, अशा पद्धतीने आपण खूप अशी बारीकही पेस्ट याची केलेली नाही आहे. झाल्यानंतर बघा कांदा आपण छान असा बारीक चॉप करून घेतलेला आहे. मध्ये आपण हिरव्या मिरच्या, लसण, मीठ आणि थोडीशी जिरे ॲड करून याची छान अशी पेस्ट करून घेऊया. लसण थोडासा जास्त मी घेतलेला आहे. लसणाची चव चना डाळीमध्ये खूप सुंदर अशी लागते. छानपैकी बारीक झाल्यानंतर आपण यामध्ये कोथिंबीर ॲड करूया आणि कोथिंबीर मी थोडीशी ठेचून घेणार आहे.
छानपैकी आपले ठेचून आता हे तयार झालेलं आहे. तर गॅसवरती आपण कढई ठेवून यामध्ये तेल ॲड करूया. तेल छानपैकी गरम झालं की यामध्ये जिरे, कांदा आणि कढीपत्ता ॲड करूया. कांदा आपल्याला छान असा गोल्डन कलरचा आता यामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. थोडंसं मीठ यामध्ये मी ॲड केलं. मीठ टाकलं की कांदा लवकर होतो, त्यामुळे थोडंसं मीठ मी यामध्ये ॲड केलेलं आहे. कांदा छान होत आला आहे. आता यामध्ये आपण हळद ॲड करूया. याचसोबत आपण वाटलेल्या मिरचीसुद्धा, तुम्हाला ज्या पद्धतीने तिखट लागेल त्याप्रमाणे तुम्ही मिरची ॲड करू शकता. आपलं लसण, जिरे आणि कोथिंबीरचं वाटण मी यामध्ये घातले. छानपैकी आपण त्याला तेलामध्ये परतून घेऊया. आता ते परतून झाले की त्यामध्ये आपल्याला आता आपली डाळ ॲड करायची. डाळ ॲड केल्यानंतर गॅस थोडा लो फ्लेमवर आपल्याला करायचा आहे.
अशा पद्धतीने आपल्याला हे काय करायचे, डाळ अशी साईड साईडला पांगून द्यायची. आपल्याला हे सुकं करायचं आहे, त्यामुळे काय आहे आपल्याला यातलं पूर्ण पाणी हे संपू द्यायचं आहे. त्यासाठी हे अशा पद्धतीने आपण डाळ साईडला पांगून द्यायची आणि गॅस लो फ्लेमवर ठेवायचा, म्हणजे खालून जळणार नाही. छान दोन ते तीन सेकंद म्हणजे पाच मिनिट असंच पडू दिलेलं आहे. आता याला आपण काढून घेऊया. काढून घेऊया म्हणजे अशा पद्धतीने काढून घेऊन आपल्याला आता हे दुसऱ्या साईडलाही आपण दोन ते तीन सेकंद पडू देणार आहोत. हे बघा, छान आता मोकळं मोकळं होण्यासाठी सुरुवात त्याची झालेली आहे. आता यावरती मी थोडंसं तेल ॲड करते. थोडंसं मीठ मी यात ॲड केलं आहे.
हिरवी कोथिंबीर यावर ॲड करूया. हे बघा, आता हे तयार आहे. आता गरम गरम आता याला सर्व करूया. थोडीशी आपण वरतून कोथिंबीर घालूया. तर हे बघा, आपलं सुकं zunka बेसन आपलं तयार आहे चना डाळीचं. कांदा मिरचीसोबत तुम्ही सर्व करू शकता, सोबतच याला भाकरी पोळीसोबत खाऊ शकता. अशाच रेसिपी बघण्यासाठी सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. Thank you for watching.